सोशल मीडियावर कपलचे मेट्रो ट्रेन, दुचाकी किंवा रेल्वे स्टेशनवर खुल्लम खुल्ला प्यार करतानाचे अनेक व्हिडिओ व्हायरल झाले. यातील काही व्हिडिओमध्ये दुचाकीवर रोमांस करतानाचे देखील व्हिडिओ समोर आले. अशात आता दुचाकीवर रोमांस करतानाचा आणखी एक व्हिडिओ व्हायरल होत आहे. व्हिडिओ दिसत आहे की एक तरुण दुचाकी चालवत आहे. तरुणी त्याला समोरून मिठीत घेत टाकीवर बसली आहे. तसेच तिनं स्वतःच्या आणि प्रियकराच्या अंगावर ब्लँकेट घेतलंय. सध्या थंडीचे दिवस सुरू आहेत. दुचाकीवर बसल्यानंतर तर आणखी जास्त थंडी वाजते. त्यामुळे थंडीपासून संरक्षण करण्यासाठी प्रेमी युगलाने असा जुगाड शोधलाय. सोशल मीडियावर @बँडब्रूज या ट्विटर अकाउंटवर हा व्हिडिओ पोस्ट करण्यात आलाय. आत्तापर्यंत या व्हिडिओला लाखोंच्या घरात व्ह्यूज आले. नेटकऱ्यांनी यावर अनेक मजेशीर कमेंट देखील केल्या. वांद्रे रेक्लेमेशन येथील हा व्हिडिओ असल्याची माहिती मिळत आहे. हा व्हिडिओ पोस्ट करत यावर मुंबई पोलिसांना देखील टॅग करण्यात आलंय. अशा पद्धतीने अनेक जोडपी वाहतुकीचा नियम मोडतात. यामुळे मोठ्या दुर्घटना घडण्याची शक्यता असते. अशा प्रेमी युगलांवर तातडीने कारवाई करावी अशी विनंती देखील यावर कॅप्शनमध्ये करण्यात आली आहे.